एसटी बसमधील महिलांना 50% सवलत बंद होणार, जाणून घ्या सत्य. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी एसटी बस प्रवासात 50% सवलतीची योजना सुरू आहे. या योजनेमुळे लाखो महिलांना प्रवास खर्चात मोठी बचत होत आहे. मात्र अलीकडेच या योजनेबाबत अनेक चर्चांना उधाण आले आहे. काही सोशल मीडियावरील पोस्ट आणि अप्रमाणित बातम्यांमुळे असा संभ्रम निर्माण झाला आहे की राज्य सरकार ही योजना बंद करणार आहे. परंतु खरंच ही सवलत बंद होणार आहे का? चला जाणून घेऊया याबाबत सविस्तर माहिती. महिलांसाठी सुरू असलेली 50% सवलत योजना. राज्य सरकारने महिला प्रवाशांसाठी एसटी महामंडळाच्या बस सेवेत 50% सवलतीची घोषणा केली होती. ही सवलत राज्यातील सर्वसामान्य महिलांना लागू असून ती महाराष्ट्रातील सर्व एसटी बसमध्ये लागू आहे. याचा फायदा विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना मोठ्या प्रमाणात होतो. सवलत बंद होणार का? काय आहे सत्य? सध्या या योजनेबाबत कोणतीही अधिकृत बंदी जाहीर करण्यात आलेली नाही. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ किंवा राज्य सरकारकडूनही कोणतीही घोषणा झालेली नाही. काही ठिकाणी निधी अभावी ही योजना बंद करण्याचा विचार सुरू असल्याच्या चर्चा आहेत, मात्र त्यासंबंधी कोणताही निर्णय झालेला नाही. महिला प्रवाशांच्या संतप्त प्रतिक्रिया. एसटी महामंडळाची ही योजना बंद होणार असल्याच्या अफवांमुळे अनेक महिला प्रवासी संताप व्यक्त करीत आहेत. या योजनेमुळे आम्हाला मोठा दिलासा मिळतो. जर सरकारने ही योजना बंद केली तर आम्हाला प्रवास करताना मोठा खर्च सहन करावा लागेल, असे अनेक महिला प्रवाशांनी सांगितले आहे. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे स्पष्टीकरण. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की महिलांना दिली जाणारी 50% सवलत बंद करण्याचा सध्या कोणताही विचार नाही. मात्र महामंडळाला मोठ्या आर्थिक तोट्याला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे काही प्रमाणात फेरबदल होऊ शकतात, परंतु कोणतीही अंतिम घोषणा अद्याप झालेली नाही.